कार थोड्या वेळाने श्रेयाच्या घरासमोर थांबते. ड्रायव्हर घाबरत म्हणतो, मॅडम तुमचं घर आलं. श्रेया बाहेर आपल्या घराकडे पाहते आणि मग आरवकडे पाहत म्हणते, मी जाऊ? आरव म्हणतो, मन तर नाही होत तुला जाऊ देण्याचं. मन होते की बस तुझ्याकडेच बघत राहावं सगळ्या रात्री. पण ठीक आहे, 2 दिवसात तर मी येणारच आहे. त्यानंतर तुला स्वतःपासून दूर जाऊ देणार नाही. जा, तू आज जाऊन आराम कर. श्रेया आपलं डोकं हलवून कारमधून उतरते आणि घरात जाते. ती समोर सोफ्यावर बसलेल्या जानकीजींना पाहते. जानकी डोकं पकडून बसलेल्या होत्या आणि त्यांच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. श्रेया त्यांना रडताना पाहून घाबरते आणि त्यांच्या जवळ जाऊन बसते. त्यांचा हात आपल्या हातात धरत म्हणते, आई काय झालं? तुम्ही का रडताय? जानकी श्रेयाला अचानक समोर पाहून आश्चर्यचकित होतात. त्या पटकन तिला मिठीत घेत म्हणतात, तू ठीक आहेस ना? तुला काही झालं तर नाही ना? श्रेया म्हणते, नाही आई, मला काय होणार, मी अगदी ठीक आहे. बघा तुमच्या समोर बसले. जानकीजी आपले अश्रू पुसत म्हणतात, पण नीलमचा फोन आला होता. तिने सांगितलं की काही लोक तुला जबरदस्तीने घेऊन गेले. ते लोक रोनितचे माणसं होती. ही बातमी कळाल्यावर सुशांतही तुला शोधायला गेला. किती वेळ झाला पण तो आणि नीलम दोघं अजून घरी परतले नाहीत. मला खूप भीती वाटत होती की रोनित तुला काही करेल की काय. श्रेया हे ऐकून लगेच सुशांतला कॉल करते, पण त्याचा फोन लागत नाही. श्रेया नीलमला कॉल करते, पण तिचाही फोन आउट ऑफ कव्हरेज सांगतो. श्रेया घाबरत म्हणते, कुठे भाऊ रोनितच्या घरात गेला असेल का? त्याला अजून कळलंच नाही की मी घरी पोहोचले आहे. दुसऱ्या बाजूला सुशांत आणि नीलम रोनितच्या घराबाहेर उभे होते. गेटवर उभा असलेला सुरक्षा रक्षक त्यांना आत जाऊ देत नव्हता. सुशांत सतत ओरडत होता. त्याचा आवाज ऐकून रोनित आपल्या रक्षकांसह बाहेर येतो. सुशांत त्याच्याजवळ जाऊन त्याच्या कॉलरला धरतो. हे बघून दोन रक्षक त्याला रोनितपासून दूर करतात. सुशांत रागाने दात खात म्हणतो, माझी बहीण कुठे आहे? तुझ्या माणसं तिला जबरदस्तीने घेऊन गेली. सांग कुठे ठेवली आहेस तिला? तुला सोडणार नाही मी. माझ्या बहिणीला काही झालं तर तुला जिवंत ठेवणार नाही. रोनित त्याच्याजवळ येऊन त्याच्या तोंडावर पंच मारत म्हणतो, शांत हो, मला माहीत नाही तुझी बहीण कुठे आहे, ती माझ्याकडे नाही. सुशांत हे ऐकून त्याच्या पोटात लात मारतो, ज्यामुळे रोनित काही पावलं मागे सरकतो. रागाने दात खात रोनित म्हणतो, तुझी एवढी हिंमत की तू मला मारलंस? तुला तर मी. तो वाक्य पूर्ण करतो न करतो तोच नीलम त्याच्याकडे बोट दाखवत रागाने म्हणते, खबरदार माझ्या नवऱ्याला स्पर्श केला तर तुझा जीव घेईन मी. सांग श्रेया कुठे आहे? तुझे माणसं माझ्या डोळ्यासमोर तिला जबरदस्तीने घेऊन गेले. रोनित नीलमकडे पाहत हसत म्हणतो, काय वहिनीजी, तुम्ही तुमच्या नवऱ्याची रक्षक बनताय? पण मी बघतो तुम्ही याला किती काळ वाचवता. चला ठीक आहे, तुमचं ऐकतो. मी तुमच्या नवऱ्याला नाही मारणार, कारण आता तुमच्या नवऱ्याला पोलीस मारेल. हे बोलून तो पोलिसांना फोन करतो. थोड्याच वेळात पोलीस तिथे येतात. रोनित पोलिसांना खोटं सांगतो की सुशांत त्याच्या घरी येऊन त्याच्याशी मारामारी करत होता. सुशांत पोलिसांसमोर सांगतो की रोनितने त्याची बहीण किडनॅप केली आहे. पण रोनित शहरातील सर्वात श्रीमंत माणूस असल्यामुळे पोलीस सुशांतचे म्हणणे ऐकण्याऐवजी रोनितचे म्हणणे ऐकतात आणि सुशांतला जबरदस्तीने पोलीस स्टेशनला घेऊन जातात.
नीलमही त्यांच्यासोबत जाते. पोलीस सुशांतला लॉकअपमध्ये टाकून त्याला खूप मारायला लागतात. नीलम त्यांना वारंवार विनंती करत होती की कृपया असे करू नका, पण कोणीही तिचे ऐकत नव्हते. एक पोलीस नीलमला म्हणतो, तू शांतपणे आपल्या घरी निघून जा, नाहीतर तुलाही याच्यासोबत लॉकअपमध्ये टाकू, इथून निघून जा. नीलम मग तिथून निघून जाते. थोड्या वेळाने ती घरी परतते. घरी श्रेया सुशांत आणि नीलमला सतत कॉल लावण्याचा प्रयत्न करत होती. नीलम घरात येते तेव्हा श्रेयाला समोर पाहून आश्चर्यचकित होते. ती तिच्या जवळ येऊन विचारते, श्रेया तू घरी कशी पोहोचलीस? तुला तर ते लोक त्यांच्या गाडीत बसवून घेऊन गेले होते ना, मग तू कशी आलीस? श्रेया म्हणते, वहिनी ते मी तुला नंतर सांगेन, आधी हे सांग की भैया कुठे आहेत? मी खूप वेळापासून तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, पण तुमचा फोन लागत नव्हता. भैया कुठे आहेत? असं म्हणत ती दरवाजाकडे पाहते. जानकीजी नीलमला विचारतात, नीलम काय झालं? सुशांत कुठे आहे? तो तुझ्यासोबत आला नाही का? नीलम जानकीजी आणि श्रेयाच्या प्रश्नांवर रडू लागते आणि गुडघ्यांवर बसते. जानकीजी तिला रडताना पाहून घाबरून विचारतात, नीलम तू रडतेस का? मला सांग माझा सुशांत कुठे आहे? नीलम रडत रडत जानकीजींना सगळं सांगते. सुशांतला पोलीस स्टेशनमध्ये नेल्याची गोष्ट ऐकून श्रेया आणि जानकीजी हादरून जातात. जानकीजी नीलमला म्हणतात, चल आपण लगेच पोलीस स्टेशनला जाऊया. ते लोक कसे माझ्या मुलाला चूक नसतानाही जेलमध्ये टाकू शकतात? चल मी तुझ्यासोबत येते, मी त्यांच्याशी बोलेन. नीलम म्हणते, हो आई चला जाऊया. ते दोघं निघायला लागतात, पण श्रेया त्यांना मागून हाक मारून थांबवते. ती जानकीजींना म्हणते, आई तुम्ही इथेच थांबा, मी वहिनीसोबत जाते. मी तुम्हाला वचन देते की भैयाला मी जेलमधून सोडवूनच आणेल. भैयाला काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आम्ही थोड्या वेळात येऊ आणि मी तुम्हाला कॉल करून सगळं सांगत राहीन. जानकीजी म्हणतात, पण तुझ्या जाऊनही त्यांनी सुशांतला सोडलं नाही तर? श्रेया म्हणते, त्यांना सोडावंच लागेल आई, तुम्ही इथेच थांबा, मी वहिनीसोबत जाते. असं म्हणत श्रेया आणि नीलम तिथून निघून जातात. जानकीजी डोकं पकडून सोफ्यावर बसतात. त्यांना सुशांतची खूप काळजी वाटत असते. थोड्या वेळाने नीलम आणि श्रेया पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. दोघी पोलीस स्टेशनमध्ये जातात. नीलम पटकन जेलकडे धावत जाते आणि आत पाहते. सुशांत बेशुद्ध पडलेला असतो. त्याला खूप मारले गेले असते आणि त्याच्या शरीरातून रक्तस्राव होत असतो. श्रेया तिथे येते आणि तिच्या भावाची अशी अवस्था पाहून रागाने विचारते, माझ्या भावाला इतकं कोणी मारलं? कोणाची एवढी हिंमत झाली? एक पोलीस नीलम आणि श्रेयाकडे रागाने पाहत म्हणतो, या दोघींना इथे आत येऊ दिलं तरी कोणी? लगेच दोघींना पोलीस स्टेशनच्या बाहेर काढा. श्रेया त्या पोलिसाच्या बोलण्यावर रागाने म्हणते, तुमच्यात इतकी हिंमत कशी झाली की तुम्ही माझ्या भावाला विनाकारण इथे आणलं आणि त्याला इतकं मारलं? मी तुम्हाला सोडणार नाही. ताबडतोब माझ्या भावाला सोडा आणि जेलमधून बाहेर काढा, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत. तो पोलीस श्रेयाला वरून खाली पाहतो आणि म्हणतो, अगं तू कोण आहेस जे मला धमकी देतेस? तुला माहीत नाही मी कोण आहे? तुझ्या भावाला तर अजून मार खावा लागेल. आता तो बेशुद्ध आहे, पण एकदा तो शुद्धीवर आल्यावर एवढा मार देईन की त्याचा जीव जाईल. तो रोनित सरांच्या बंगल्यात जाऊन त्यांना मारण्याचा प्रयत्न करत होता, म्हणून रोनित सरांनी त्याच्याविरुद्ध तक्रार दिली आहे. आता हा या जेलमध्येच मरणार.
आणि जर तुम्हाला तुमचा जीव प्रिय असेल तर गुपचूप इथून निघून जा, नाहीतर काय होईल ते तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. त्याच्या बोलण्याने श्रेया रागाने तिच्या हाताची मूठ आवळते आणि त्याला बोट दाखवत म्हणते, मी तुला परत सांगते, माझ्या भावाला सोडून दे, नाहीतर मी तुला सस्पेंड करूनच सोडीन. मग तुला कुठेच नोकरी मिळणार नाही. तो पोलीस श्रेयाच्या बोलण्यावर हसू लागतो आणि आजूबाजूचे लोकसुद्धा हसायला लागतात. श्रेया त्या सगळ्यांकडे रागाने पाहते. तो पोलीस हसत म्हणतो, अगं तू मला सस्पेंड करशील? अगं तू आहेस तरी कोण? मी रोनित सरांसाठी काम करतो, त्यांच्या इशाऱ्यावर हे शहर आणि सिस्टीम चालते. चल मला दाखव तू काय करू शकतेस. नीलम रडत त्या पोलिसाच्या समोर हात जोडून विनवते, कृपया माझ्या नवऱ्याला सोडा, त्यांना उपचारांची गरज आहे, नाहीतर ते मरतील. तो पोलीस हसत म्हणतो, त्याला मारण्यासाठीच तर इथे आणलं आहे, निघा दोघी इथून. नीलम असहाय्य नजरेने श्रेयाकडे पाहते. श्रेया नीलमला म्हणते, वहिनी एक मिनिटात येते. असं बोलून ती पोलीस स्टेशनच्या बाहेर जाते आणि कोणाला तरी कॉल करते. काही वेळाने ती परत पोलीस स्टेशनमध्ये येते. 2 मिनिटांनी त्या पोलिसाला एक कॉल येतो. तो नंबर पाहून घाबरत म्हणतो, अरे बापरे, हे तर चीफ मिनिस्टर सरांचा कॉल आहे. तो घाईने फोन उचलतो आणि हॅलो म्हणतो. दुसऱ्या बाजूने काही आवाज येतो. तो पोलीस घाम पुसत म्हणतो, सॉरी सर, प्लीज असं करू नका, माझी लहान मुलं आहेत, जर माझी नोकरी गेली तर मी कुठेच राहणार नाही, प्लीज सर. 5 मिनिट फोनवर बोलून तो कॉल ठेवतो आणि डोकं धरून खुर्चीत बसतो. श्रेया त्याच्या बदलणाऱ्या चेहऱ्याचे हावभाव पाहत राहते. तो पोलीस श्रेयाकडे पाहत हात जोडतो आणि गुडघ्यावर बसून गयावया करत म्हणतो, सॉरी मॅडम, मला तुमच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं, प्लीज असं करू नका, नाहीतर मी पूर्णपणे उद्ध्वस्त होईन. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी आत्ताच तुमच्या भावाला हॉस्पिटलला पोहोचवतो, मला माफ करा मॅडम. श्रेया रागाने म्हणते, तुला माफी नाही मिळणार आणि हीच तुझी शिक्षा आहे की आता तुला कुठेच नोकरी मिळणार नाही. खूप गर्व होता ना तुला? आता जा तुझ्या रोनित सरांकडे आणि सांग, जर ते तुझी नोकरी परत मिळवून देऊ शकत असतील तर करून दाखव. तो पोलीस श्रेयाच्या बोलण्याने डोकं खाली घालतो. इतक्यात काही गार्ड पोलीस स्टेशनमध्ये येतात. हवालदार गार्डांना पाहून पटकन जेलचा दरवाजा उघडतो. गार्ड आत जातात आणि सुशांतला उचलून बाहेर नेतात. श्रेया नीलमला म्हणते, चला वहिनी, आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. नीलम तिच्यासोबत निघते. दोघे हॉस्पिटलला पोहोचतात. तिथे आधीच डॉक्टरांची टीम तयार असते. सुशांतला ऑपरेशन रूममध्ये नेले जाते. हॉस्पिटलच्या चारही बाजूला आरवच्या माणसांचा पहारा असतो. नीलम श्रेयाला विचारते, हे सगळं कसं झालं? तू कोणाला कॉल केलास? आणि तो पोलीस सस्पेंड झाला? मला काहीच समजत नाहीये. आणि हे गार्ड्स कोण आहेत? त्यांना कोणी पाठवलंय? श्रेया नीलमला म्हणते, वहिनी तुम्ही याबद्दल अजिबात विचार करू नका, मी तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगेन. आता भैया ठीक नाहीयेत, आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं. नीलम पुन्हा शांत होते आणि त्याच बेंचवर बसते. तेवढ्यात जानकीजींचा फोन येतो. श्रेया जानकीजींचा नंबर पाहून पटकन फोन उचलते आणि हॅलो म्हणते. जानकीजी म्हणतात, श्रेया तुम्ही सगळे ठीक आहात ना? आणि सुशांत कसा आहे? तू फोन केला नाहीस, मला काळजी वाटत होती. त्या पोलिसांनी त्याला सोडलं का नाही? मी यावं का तिकडे? श्रेया जानकीजींना म्हणते, आई आधी तुम्ही शांत व्हा, इतकी काळजी करू नका, टेन्शन घेण्याची गरज नाही. भाऊ आता जेलमध्ये नाहीत, आम्ही त्यांना हॉस्पिटलला आणलं आहे.
जानकीजी श्रेयाच्या या गोष्टीने अधिक चिंताग्रस्त होतात आणि म्हणतात, काय? हॉस्पिटलमध्ये? का? काय झालंय सुशांतला? तो ठीक आहे ना? श्रेया म्हणते, हो आई, त्या लोकांनी भावाला मारलं होतं आणि तो बेशुद्ध झाला होता, पण सध्या डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत आहेत. काही वेळात सगळं ठीक होईल. तुम्ही काळजी करू नका आई. जानकीजी हे ऐकून शांत होतात. श्रेया पुन्हा त्यांच्याशी बोलते, आई मी नंतर तुमच्याशी बोलते. इतकं बोलून ती कॉल कट करते. तेवढ्यात एक माणूस श्रेयाकडे येतो आणि म्हणतो, हॅलो मॅडम, माझं नाव विक्रम आहे. मी आरव सरांचा खास माणूस आहे. मी सगळ्या बॉडीगार्ड्सना सांभाळतो. तुम्हाला हे सांगायला आलो होतो की सगळे बॉडीगार्ड्स 24 तास या हॉस्पिटलच्या चारी बाजूने तैनात असतील. तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. आरव सरांचा आदेश आहे की तुम्हाला एकटं सोडायचं नाही. काळजी करू नका, तुम्ही पूर्णपणे रिलॅक्स व्हा. आरवचे नाव ऐकून श्रेयाच्या डोळ्यात पाणी येतं. ती विक्रमला म्हणते, ठीक आहे तुम्ही जा, मी ठीक आहे. विक्रम तिथून निघून जातो. श्रेया पुन्हा आरवला कॉल करते. आरव एकाच रिंगमध्ये कॉल उचलतो. श्रेया हसून म्हणते, वाटतंय की तुम्ही माझ्याच कॉलची वाट पाहत होतात. आरव तिच्या वाक्यावर हलकासा हसतो आणि म्हणतो, हो मी तुझ्या कॉलची वाट पाहत होतो. माझे माणसं मला तुझ्या प्रत्येक हालचालीची माहिती देत आहेत, पण मला तुझा आवाज ऐकायचा होता. माझ्या माणसांनी सांगितलं की तू किती टेन्शनमध्ये होतीस. हे ऐकून मला खूप राग आला. त्या पोलिसाला जिवंत पुरायचं मन होत होतं, पण मी त्याला फक्त सस्पेंड केलं आहे. पण काळजी करू नकोस, त्याला त्याची शिक्षा मिळेल. त्याने तुझ्याशी वाईट वागणूक केली होती ना? श्रेया म्हणते, नाही आरवजी, त्याला त्याचा धडा मिळालाय. आता तुम्ही काही करू नका. आणि thank you आरवजी, एकाच वेळी तुम्ही सगळं व्यवस्थित केलं. आरव तिच्या तोंडून thank you ऐकून रागावून म्हणतो, तू मला thank you म्हणतेस? मी हे सगळं फक्त तुझ्यासाठी केलं आहे, कारण मी तुला त्रासात पाहू शकत नाही. आणि तू मला thank you म्हणतेस? तुझं कुटुंब माझ्या कुटुंबासारखं आहे, त्यामुळे आता तुझी शिक्षा ऐक. श्रेया म्हणते, शिक्षा? कशी शिक्षा? आरव म्हणतो, thank you म्हणण्याची शिक्षा. तू 100 वेळा मला सॉरी लिहून द्यायचं. श्रेया हे ऐकून हसू लागते. आरव म्हणतो, तुला हसू कसल्या गोष्टीचं येत आहे? श्रेया म्हणते, काही नाही, मी सॉरी 100 वेळा टाईप करून तुम्हाला देईन. आरव म्हणतो, ठीक आहे, मी 2 दिवसांनी येतोय. श्रेया म्हणते, हो ठीक आहे, आता ठेवते. इतकं बोलून ती कॉल ठेवते. डॉक्टर बाहेर येतात. श्रेया आणि नीलम डॉक्टरकडे जातात. डॉक्टर श्रेयाला म्हणतात, मॅडम आता तुमचा भाऊ बिलकुल ठीक आहे, काळजी करण्यासारखी काहीही गोष्ट नाही. आम्ही त्याला VIP रूममध्ये शिफ्ट करत आहोत, जिथे सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तुमचा भाऊ 2 दिवसातच चालायला लागेल. श्रेया डॉक्टरला हसून thank you म्हणते आणि डॉक्टर तिथून निघून जातात. पुढच्या सकाळी सुशांतला शुद्ध येते. तो त्याच्या डोळ्यांना उघडून चारही बाजूला पाहतो. त्याच्यासमोर नीलम, श्रेया आणि जानकीजी उभ्या होत्या. सुशांत नीलमला विचारतो, मी तर जेलमध्ये होतो, मग इथे कसं आलो आणि ही कोणती जागा आहे? नीलम सुशांतच्या जवळ जाऊन त्याचा हात प्रेमाने पकडून म्हणते, सुशांत काळजी करू नकोस, आता तू बिलकुल ठीक आहेस. तू हॉस्पिटलमध्ये आहेस, आता चिंता करण्यासारखी काहीच गोष्ट नाही. त्या पोलिसाला सस्पेंड केलाय, तू लवकरच ठीक होशील आणि घरी येशील. सुशांत नीलमच्या या गोष्टी ऐकून आश्चर्यचकित होऊन विचारतो, पण हे सगळं कसं झालं? नीलम त्याला सगळी गोष्ट सांगते. सुशांत नंतर श्रेयाकडे पाहतो आणि तिला विचारतो, श्रेया तू हे सगळं कसं केलं? कुणाला कॉल केला होतास? श्रेया म्हणते, भाऊ मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्ही ठीक व्हा. घरी आलात की नंतर आरामात सगळं सांगेन. जानकीजी देखील सुशांतला म्हणतात, हो सुशांत, आधी तू ठीक हो, बाकी गोष्टी नंतर होतील.
सुशांत काही बोलत नाही. तेवढ्यात खोलीचा दरवाजा उघडतो. सगळे बाहेर दरवाजाकडे पाहतात. दरवाजावर रोनित आणि त्याचे माणसं उभे होते. रोनितच्या हातात मोठा फुलांचा गुलदस्ता होता. तो हसत हसत खोलीत येतो. रोनितला पाहून सुशांत, नीलम, जानकीजी आणि श्रेयाच्या डोळ्यात राग उफाळतो. रोनित शैतानी हसून गुलदस्त्याच्या सोबतीने सुशांतच्या समोर येतो आणि म्हणतो, साले साहेब, हे फूल तुमच्यासाठी आणले आहेत. पुन्हा सुशांतला वरून खाली एकटक नजर टाकत म्हणतो, किती वाईट मारलं ना त्या पोलिसांनी तुम्हाला, किती वाईट आहेत ते लोक. मी फक्त हेच सांगितलं होतं की तुम्हाला एक रात्र जेलमध्ये ठेवावं आणि त्या लोकांनी तुम्हाला मारलं. मला माफ करा, जर मला आधीच माहीत असतं तर मी पोलीस स्टेशनला आग लावली असती. पण जसं मला माहिती मिळाली मी लगेच तुमच्याशी भेटायला आलो आणि बघा तुमच्यासाठी फूलसुद्धा आणलं. इतकं बोलून तो गुलदस्ता सुशांतच्या समोर वाढवतो. सुशांत त्याच्या हातातून फुलाचा गुलदस्ता घेऊन त्याला फेकत रागात बोलतो, साले तुझी एवढी हिंमत की तू इथे आलास? चल निघ इथून आणि मला तुझी सहानुभूती नको. एकतर तुझ्यामुळे पोलिसांनी मला उचलून नेलं, तूच त्यांना सांगितलं होतंस मला मारण्यासाठी आणि आता नाटक करत आहेस. चल जा इथून तुझ्या माणसांसोबत आणि जर तू पुन्हा इथे तुझा चेहरा दाखवला ना तर मी तुझी खैर नाही करणार. रोनित सुशांतची ही गोष्ट ऐकून आपल्या दातांना चोळत बोलतो, साले रस्ती जळाली पण बल नाही गेलं. इतका मार खाल्लास की तुला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं, पण तरीही तुझा हा अरेरावीपणा कमी झालेला नाही. अजूनही मला डोळे दाखवून बोलतोयस. विसरू नकोस, जर मी हवं तर तुझा इथेच खात्मा करू शकतो आणि कुणीही माझं काहीही वाकडं करू शकणार नाही. मी शराफत दाखवत आहे पण शराफत तुझ्या लक्षात येत नाही. इतकं बोलून तो सुशांतच्या गळ्याला धरतो. तेव्हा श्रेया त्याचा हात गळ्यापासून सोडवते आणि त्याच्या गालावर एक थप्पड घालते. रोनितचे माणसे हे पाहून आपली गन्स बाहेर काढतात. रोनितही त्याच्या गालावर हात ठेवून श्रेयाला रागाने पाहू लागतो. श्रेया त्याला रागात अंगठा दाखवून म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावाशी असं बोलायची? आणि तू काय विचार करून इथे हॉस्पिटलमध्ये आला आहेस? चल निघ इथून, नाहीतर मी तुझा इथेच बेट करून तुझा हॉस्पिटलमधून बाहेर फेकून देईन आणि माझं कोणीही वाकडं करू शकणार नाही, समजलं? रोनित श्रेयाची ही गोष्ट ऐकून तिच्या बाजू धरून तिला जवळ खेचतो आणि तिचा हात मागे वळवतो. हे पाहून नीलम आणि जानकीजी त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात, पण रोनितचे माणसे त्यांच्या डोक्यावर गन पॉइंट करत त्यांना थांबवतात. सुशांत देखील उठण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला जास्त जखम झाली होती म्हणून तो उठू शकत नाही. तो रागात बोलतो, रोनित माझ्या बहिणीला सोड, नाहीतर तुझं काही खरं होत नाही. रोनित रागात म्हणतो, तुम्ही दोघं किती हसत होते, प्रेमाने समजावलं पण तुम्हाला प्रेमाची भाषा समजत नाही. तुम्ही दोघं नेहमी माझी बेइज्जती करत असता आणि तू खूप बोलत आहेस ना, आता बघ मी तुझ्यासोबत काय करतो. मी तुझ्यासोबत चांगल्या प्रकारे वागत होतो पण आता नाही. त्याच्या माणसांनाही सांगतो, या सगळ्यांना घेऊन जा आणि ठिकाणावर बांधून ठेवा आणि या श्रेयाला आम्ही सोबत घेऊन जातो. आज रात्री आमचं लग्न होईल. रोनितचे माणसे नीलमजी, जानकीजी आणि सुशांतला तिथून घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, श्रेया रोनितला धक्का देऊन लगेच खोलीच्या बाहेर येऊन आरवच्या गार्डला आवाज देत असते, पण तिला आश्चर्यकारक वाटतं की बाहेर एकही गार्ड दिसत नाही. त्याचवेळी रोनितही मागून येतो आणि तिचा हात पकडून तिला परत जवळ खेचत बोलतो, चल आता माझ्याबरोबर. हे बोलून तो श्रेयाला सोबत घेऊन जातो. अर्ध्या तासानंतर रोनितची कार बंगल्याच्या बाहेर थांबते. रोनित कारमधून उतरून श्रेयाचा हात पकडून तिला जबरदस्तीने कारमधून काढून बंगल्यात नेतो. त्याचे माणसे चारही बाजूला पसरलेली होती आणि त्यांना पाहत होती. श्रेया रागाने बोलते, रोनित तू हे ठीक करत नाहीस. तू मला सोडत नाही, पण तू तुझ्या मृत्यूच्या जवळ जात आहेस. पहा, अजूनही तुझ्याकडे वेळ आहे. मला सोडून दे आणि माझ्या कुटुंबाला देखील सोडून दे, नाहीतर तुला खूप वाईट मरण येणार आहे. रोनित तिचे ऐकत नाही आणि तिला घासून आपल्याकडे घेऊन जातो. त्याच्या खोलीत ढकलतो. श्रेया भीतीने मागे सरकते. रोनित तिला घुरून बघत बोलतो, तू माझ्या मृत्यूची काळजी करू नकोस. तुझ्या बाबतीत काय होईल हा विचार कर. आज रात्री आपलं लग्न आहे आणि नंतर मी तुला आयुष्यभर बंदी ठेवणार. तुझ्या अंगात खूप उर्मी आहे ना? एकदा लग्न झालं की बघ मी तुझं काय हाल करतो की तू स्वतःला द्वेष करू लागशील. श्रेयाने या गोष्टीला उत्तर देत त्याला अंगठी दाखवत रागाने म्हणाली, माझं लग्न झालं आहे आणि माझा पती आरव प्रताप सिंग आहे, मुंबईचा प्रसिद्ध बिझनेसमॅन. तू त्याचे नाव तर ऐकले असतील आणि तुला माहीत असायला हवं की तो माणूस कसा आहे. आतापर्यंत त्यांना हे कळालं असेलच की तू मला इथे तुझ्या बंगल्यात घेऊन आला. त्याला जर कळालं तर तो तुझ्यासोबत काय करणार? त्याला बिलकुल सहन होणार नाही की जो मला अशा प्रकारे स्पर्श करेल. आता तू तडफडत मरशील. आरवचे नाव ऐकून रोनित एका क्षणासाठी भीतीने थोडासा शहला जातो. तो काही विचार करू लागतो आणि त्याच्या ओठांवर एक शैतानी हसू येतं. तो श्रेयाला जवळ येऊन तिचे केस धरून तिच्या डोळ्यात बघत रागात म्हणतो, तुझी बडबड थांबव. तुला काय वाटतं मी तुझ्या गोष्टींमध्ये येऊन बसणार? तो आरव प्रताप सिंग तुझ्याशी लग्न करणार? तू ओळखतेस का आरव प्रताप सिंगला? त्याला तुझ्यासारख्या दोन पैशांच्या मुलीला बोलायला पण आवडणार नाही. जाऊ दे. हो, मला मान्य आहे की तू तिथे राहतेस, पण तू तिथे शिकायला गेली होतीस. हे तर पहिल्यांदाच ऐकतो की तू आरव प्रताप सिंगसोबत लग्न केलंस आणि त्याची बायको आहेस. इतका मोठा पोकळ ओरड तू समजतेस की मी मानून घेणार? कधीही नाही. श्रेया देखील त्याच्या डोळ्यात बघून रागात बोलते, मी सत्य बोलते आहे. मी आरव प्रताप सिंगची बायको आहे. जर तुझ्या जीवाला महत्त्व असेल तर मला आणि माझ्या कुटुंबाला इथून जाऊ दे, नाहीतर आरव प्रताप सिंग माझा पती तुझे निर्दयी मरण करेल. रोनित हे ऐकून तिला एक थाप मारतो, ज्यामुळे श्रेया पलंगावर पडते. रोनित त्याचे दात चोचल्यासोबत बोलतो, खूप ऐकली तुझी बडबड. आता जर एक शब्दही बोललीस तर मी तुला काय करेन ते तू विचार नाही करू शकणार. लवकरच मी मुलींना पाठवतो मेहंदी लावण्यासाठी. शांत बसून मेहंदी लावून घे, काही नाटकं करू नकोस, नाहीतर तुला काय करेल हे तू कल्पनाही करू शकत नाही. हे बोलून तो बाहेर जातो. श्रेयाच्या डोळ्यात अश्रू येतात. ती आपले डोळे बंद करून म्हणते, आरव लवकर या, मला तुमची गरज आहे, प्लीज आरव. काही वेळात काही मुली खोलीत येतात. श्रेया पलंगावर बसलेली असते. त्या मुली श्रेयाच्या समोर येऊन बसतात आणि तिला म्हणतात, मॅम आपला हात पुढे करा, आपल्याला मेहंदी लावायची आहे. श्रेयाने विचारलं, मला तुमचा मोबाईल मिळू शकेल का? त्या मुली एकमेकांकडे बघतात आणि एक मुलगी म्हणते, सॉरी मॅम, इथे येण्याआधी आमचा मोबाईल घेतला गेला आणि सांगितलं की ज्यावेळी आम्ही परत जाऊ तेव्हा आमचा मोबाईल परत दिला जाईल. आमच्याकडे आत्ता मोबाईल नाही.
श्रेयाने त्यांचे हे बोलणे ऐकून निराश होऊन डोळे बंद केले आणि हात पुढे केले, कारण रोनितची धमकी लक्षात ठेवून ती शांततेत मेहंदी लावू देत होती. काही वेळात श्रेयाच्या हातावर मेहंदी लागलेली असते. त्या मुलींना रोनित बाहेर जाऊन पैसे देतो आणि रोनित आत येऊन दरवाजा बंद करतो. श्रेयाने रोनितला रागाने पाहत ठेवले. रोनित तिच्याजवळ जाऊन तिच्या हाताकडे बघत हसत म्हणतो, पाहिलंस तुझ्या या हातात किती छान मेहंदी लागली आहे आणि त्यात माझं नाव किती सुंदर दिसतंय ना? श्रेया त्याला काही उत्तर देत नाही आणि आपली नजर दुसऱ्या दिशेला वळवते. रोनित हसत हसत तिचे हात पकडतो, पण श्रेया आपला हात झटकून टाकते. रोनित हे पाहून तिच्या बाजूला येतो, तिला आपल्या जवळ खेचतो आणि तिच्या डोळ्यात बघत रागात म्हणतो, आता जितके नखरे दाखवायचे आहे दाखवून घे, फक्त एकदा लग्न होऊ दे, त्यानंतर तुला दाखवतो मी काय चीज आहे. श्रेया त्याच्याकडे बघून रागाने म्हणते, माझ्या कुटुंबाला माझं भेटणं फार महत्त्वाचं आहे. रोनित पलंगावर झोपून बोलतो, आता नाही, रात्री खूप उशीर झाला आहे, झोपा. उद्या लग्नाच्या वेळी ते लोक येतील, मग त्यांची भेट देखील घे, कारण त्यानंतर मी तुला त्यांच्याशी कधीच भेटू देणार नाही. चल आता झोप. हे बोलून तो खोलीची लाईट बंद करतो. काही वेळात श्रेया त्याच्याकडे बघते. रोनित गाढ झोपलेला होता. श्रेया लवकरच दरवाजाजवळ येऊन दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागते, पण दरवाजा पासवर्ड लॉकने बंद असतो. श्रेया हे पाहून रागात रोनितकडे बघते. तिच्या मनात विचार येतो की ती त्याला झोपेतच मारू शकते, पण ती असं करू शकत नाही. ती पुन्हा पासवर्ड ट्राय करते, पण चुकीचा पासवर्ड टाकल्यामुळे सायरन वाजायला लागतो. श्रेया सायरनचा आवाज ऐकून घाबरते आणि पुन्हा पासवर्ड टाकते. प्रत्येक चुकीच्या पासवर्डमुळे सायरनचा आवाज वाढतच जातो. तेव्हा रोनितची झोप उघडते. तो रागात तिच्याकडे बघतो आणि तिच्याजवळ येऊन तिचा हात पकडतो. श्रेया त्याला रागात बघून आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करते. रोनित रागात म्हणतो, कुठे पळत आहेस? दरवाजा तोवर उघडणार नाही जोवर मला नाही पाहिजे. हे बोलून तो तिला खेचून पलंगाजवळ आणतो आणि तिच्यावर जबरदस्तीने किस करायला लागतो. श्रेया स्वतःला सोडवण्यासाठी पूर्ण ताकद लावते, पण रोनितने तिला मजबूत पकडलेलं असतं. श्रेया तिच्या पूर्ण ताकदीने त्याला दुसऱ्या बाजूला धक्का देते. रोनित तिच्याजवळ झोपून हसत म्हणतो, आता तर तुला सोडतोय, पण परत एकदा पळायचं ठरवलंस ना तर लग्नापूर्वीच मधुचंद्र साजरा करेल आणि मग तू मला थांबवू शकणार नाहीस. चल आता चुपचाप झोप, उद्या लग्न आहे. हे बोलून तो आपले डोळे बंद करतो. श्रेया देखील उठून बसते. ती रागात त्याला पाहत होती. ती लवकरच पलंगावरून उठून कक्षातील सोफ्यावर जाऊन बसते. आता तिला खूप ताण येत होता की ती इथून कसं बाहेर पडेल. सकाळची वेळ. रोनितची सकाळी झोप उडते. तो आपल्याजवळ बघतो, पण त्याच्या पलंगावर श्रेया नव्हती. तो पुन्हा समोर सोफ्याकडे बघतो. श्रेया बसूनच सोफ्यावर डोकं टेकून झोपलेली असते. रोनित हळूच पलंगावरून उतरतो, तिच्याजवळ येऊन बसतो आणि तिला बघत राहतो. श्रेया झोपताना खूप सुंदर आणि निरागस दिसत होती. रोनित तिच्या चेहऱ्यावर अंगठी फिरवतो आणि कुणी स्पर्श केल्याच्या धक्क्याने श्रेया तात्काळ डोळे उघडून बसते आणि रोनितला एवढ्या जवळ बघून ती त्याला धक्का देऊन दूर ढकलते. श्रेया रागात उचलून त्याला अंगठी दाखवते आणि म्हणते, खबरदार मला स्पर्श केलास तर.
माझ्याशिवाय वाईट कोणीच होणार नाही. रोनित तिचे ऐकून हसत म्हणतो, रिलॅक्स, तुला स्पर्श करत नाहीये. मी म्हटलं आहे की लग्न होईपर्यंत तुला हातही नाही लावणार, पण लग्न झाल्यावर तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव. एकदा लग्न होऊ दे, मग बघ तुझं काय करतो. श्रेया त्याची गोष्ट ऐकून रागात म्हणते, माझ्या कुटुंबाला भेटायचं आहे. रोनित म्हणतो, भेट घे, तुझे कुटुंब कुठे पडून जातंय? आधी तू तयार होऊन जा, मी मुलींना पाठवतो तुला तयार करण्यासाठी. तयार होऊन माझी नवरी बनून लवकर खाली ये. इतकं बोलून तो खोलीच्या बाहेर जातो. त्याच्या निघाल्यावर श्रेया चांगलीच बैचैन होते, कारण ती आरवला कसं तरी संदेश पाठवू इच्छित होती की ती अडचणीत आहे. तिथेच रोनित आपल्या बंगल्याच्या मागील भागात असलेल्या एका कॉटेजमध्ये जातो, जिथे त्याचे लोक उपस्थित होते. रोनित त्याच्या लोकांकडे बघतो आणि तो खोलीत जातो. त्या खोलीत नीलम, सुशांत आणि जानकीजी बांधले गेले होते. रोनित त्यांना बघून हसत हसत म्हणतो, कसं आहेत तुम्ही तिघं? रात्र चांगली झोप झाली ना? सुशांत त्याची गोष्ट ऐकून आपले दात तिखट करत बोलतो, माझी बहीण कुठं आहे? माझे हात सोड, एकदा मला तुझ्यासोबत काय करायचं आहे ते बघ. रोनित त्याच्या गोष्ट ऐकून वेड्यासारखा हसत हसत बोलतो, साले साहेब, आधीच तुम्हाला दुखापत झाली आहे आणि तुम्ही म्हणताय की मी तुमचे हात सोडू? बघा, शांत बसलेत ना तर बसा, नाहीतर चालता येण्यासारखेही राहणार नाही. इतकं मार मारेल की ज्या हाडाचा तोड झाला आहे तो पण तुटेल. आणि तुमच्या बहिणीबद्दल सांगायचं तर ती पूर्णपणे सुरक्षित आहे, काहीही झालं नाही. मी तुमच्याशी एकच सांगायला आलो होतो की लवकरच माझं आणि श्रेयांचे लग्न होईल, म्हणून तुम्ही तिघांनी तयारी करा, कारण आजपासून तुम्ही श्रेयाला पुन्हा कधीही पाहू शकणार नाही. जानकीजी रडत रडत म्हणतात, रोनित बेटा, तुझ्या वडिलांची आणि माझ्या पतीची खूप चांगली मैत्री होती. ते हेच इच्छित होते की तुझं आणि श्रेयाचं लग्न पूर्ण रीतिरिवाज आणि धूमधामात व्हावं, पण तू हे काय करत आहेस? अशा प्रकारे तुम्ही माझ्या मुलीशी लग्न करू शकत नाही. रोनित जानकीजीच्या डोळ्यात डोळे घालून रागात म्हणतो, मी देखील असंच इच्छित होतो की माझं आणि श्रेयाईचं लग्न पूर्ण रीतिरिवाज आणि धूमधामात व्हावं, पण तुमची ती मुलगी मला कधीच इज्जत देत नाही आणि तुमचा हाच मुलगा मला सतत धमकावत होता. काय झालं जर 2-3 वेळा मी जेलमध्ये गेला असेल? काही गुन्हा केला होता का? सतत तुम्ही मला कमी दाखवण्याचा प्रयत्न करत होतात, जेव्हा मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तुम्हाला माझ्या गोष्टी समजतच नव्हत्या. आता तुम्ही त्याची किंमत चुकवणार. आता मी अशा पद्धतीने लग्न करणार आणि नंतर तुम्हाला आणि तिला दाखवणार की मी काय आहे. इतकं बोलून रोनित तिथून निघून जातो. काही वेळानंतर श्रेया पूर्णपणे तयार होऊन तयार होते. ती आरशात स्वतःला पाहते. ती खूप सुंदर दिसत होती आणि तिला तो क्षण आठवतो जेव्हा तिचे आरवसोबत लग्न झाले होते. त्यावेळी ती त्या लग्नाने अजिबात खुश नव्हती, कारण ती तिच्या मैत्रिणीसाठी आरवच्या लग्नात गेली होती, पण चुकून तिचे लग्न आरवसोबतच झाले होते, ज्यामुळे ती आरवपासून वेगळी होण्याचा मार्ग शोधत होती. पण आज तिला आरवची खूप आठवण येत होती. तिच्या मनात हेच होते की आरव तिच्या जवळ यावा आणि ती त्याच्या गळ्यात जाऊन पकडून लागली असती, कारण त्याच्या बाहूंमध्ये श्रेयाला एका प्रकारची शांती मिळत होती. ती आरवच्या बाहेर कोणाची पत्नी होण्याचा विचारही करू इच्छित नव्हती. त्यातच एक आवाज येतो, श्रेया.
श्रेयाने आवाज ऐकून मागे वळून पाहिलं आणि तिथे आरव उभा होता आणि हसत होता. श्रेयाच्या डोळ्यात पाणी येते. त्याला पाहून ती त्याच्याकडे धावत जाते आणि त्याच्या गळ्यात जाऊन अंग लावते. आरव देखील तिला आपल्या बाहूंमध्ये घेतो. पुढे काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. उद्या याच वेळेला आपल्या या कथेचे पुढचे भाग अपलोड होतील. धन्यवाद.